अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला कार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आज संसदेत अंतरिम अर्थसंकल्प सादर करतायत. लोकसभा निवडणुका जाहीर होण्यास अवघा महिन्याभराचा कालावधी उरला असताना यावेळी केंद्र सरकार अनेक महत्त्वपूर्ण घो- योजनांची घोषणा करेल. याचबरोबर विविध पायाभूत क्षेत्रातील विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद करेल अशी अपेक्षा अर्थतज्ज्ञ आणि राजकीय निरीक्षक व्यक्त करतायत. या अर्थसंकल्पात केंद्र सरकार फलटण पंढरपूर या Railway मार्गासाठी यंदा तरी भरीव तरतूद करेल अशी अपेक्षा व्यक्त होते आहे. मागील पन्नास वर्षापासून पंढरपूर लोणंद या Railway मार्गाची प्रतीक्षा केली जात आहे. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार Ranjitsinh Nimbalkar यांच्या पाठपुराव्यामुळे लोणंद ते पं फलटण या Railway मार्गाचा प्रश्न निकालात निघाला, तर पुढे फलटण ते पंढरपूर हा Railway मार्ग मात्र अजूनही प्रतीक्षेत आहे. भूवैकुंठ समजल्या जाणाऱ्या पंढरीस Railway मार्गाद्वारे थेट पुण्याशी जोडले गेल्यास देशभरातून पंढरीत येणाऱ्या भाविकांचा ओघ आणखी वाढेल. याचबरोबर पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा, माळशिरस आदी भागातील कृषी माल विक्रीसाठी थेटपणे महानगरात पाठवता येईल हे लक्षात घेत माजी खासदार विजयसिंह मोहिते पाटील, खासदार Ranjitsinh Nimbalkar यांनी सातत्याने पाठपुरावा केला होता. यातूनच केंद्र आणि राज्य यांच्या भागीदारीतून हा Railway मार्ग करण्यास मंजुरी मिळाली. राज्य शासनाने मागील अर्थसंकल्पात नऊशे एकतीस कोटींचा निधी मंजूर केला. आता आज केंद्र सरकार या Railway मार्गासाठी भरीव तरतूद करून फलटण पंढरपूर Railway मार्गाच्या कामाचा श्री गणेशा करण्यासाठी काय पावले उचलणार याकडे जनतेचे लक्ष लागून राहिले आहे.
हे तीर्थक्षेत्र आहे हे लक्षात घेऊन या ठिकाणी लाखो वारकरी येतात, भाविक येतात, हे लक्षात घेऊन केंद्रीय परिवहन मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांनी पंढरपूरचे सर्व रस्ते याला महामार्गाचा दर्जा देऊन उन्नत केले. आज पंढरपूरकडे येणारा प्रत्येक नागरिक सुखावू लागलेला आहे. असे असताना प पंढरपूर ते लोणंद हा Railway मार्ग गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित होता. आपण त्यासाठी सातत्याने पाठपुरावा केलेला होता. तर ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला याबाबतचे सर्वेचे प पत्रही केंद्रीय Railway मंत्रालयाकडून मिळाले. याबाबतमध्ये लोकांमध्ये एक उत्सुकता आहे की नक्की याबाबत काय होणार आहे, काय सांगा?
पंढरपूर Railwayचा प्रकल्प या दोन हजार चोवीस पूर्वी शंभर टक्के मार्गीला लागलेला असेल आणि त्याच्यावर आर्थिक तरतूद झालेला असेल. देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांना पंढरपूरची फार आपुलकी आहे आणि पंढरपूरचं महत्त्व त्यांना माहिती आहे. Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आम्ही प्रत्यक्ष त्यांना भेटून पंढरपूरचा समावेश करण्याची विनंती केली आणि ती त्यांनी मान्य केलेली आहे. म्हणूनच सर्वेक्षणाचे आदेश त्याचे फायनल झालेले आहेत. लवकरच आपल्याला म्हणजे फेब्रुवारी महिन्यात त्याच्यावर बजेटमध्ये तरतूद होईल अशी मला शंभर टक्के खात्री आहे.